सांगलीत पडणाऱ्या संततधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली. वारणा नदीकाठी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. तर शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात ढगफुटी झाली आहे. त्यामुळे चांदोली धरण अठ्ठ्याहत्तर टक्के भरले. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत एका दिवसात तब्बल सहा फुटानं वाढ होऊन सांगलीतल्या पाण्याची पातळी चोवीस फुटांवर पोहोचली. तर इथूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
गेल्या चार ते पाच दिवसांपासून वारणा आणि कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये धुवाधार पाऊस पडत आहे. त्यामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. सध्या आपण कृष्णा नदीच्या काठावर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कृष्णा नदी जी आहे ती दुथडी भरून वाहू लागलेली आहे. तब्बल एका दिवसात या ठिकाणी सहा फुटांनी वाढ झालेली आहे. अठरा फुटांवर आता कृष्णा नदीची पाण्याची पातळी जी होती ती चोवीस फुटांवर पोहोचलेली आहे. पलूस तालुक्यातले औदुंबर इथलं दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी आता पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे भाविकांना या ठिकाणी प्रवेश बंदी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या धुवाधार पावसामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झालेली आहे. दोन दिवसांपासून वारणा नदी जी आहे ती पात्राबाहेर आहे आणि या ठिकाणी शेतामध्ये जे आहे ते वारणा नदीचं पाणी घुसलेलं आहे. आयतवडे खुर्द असेल, मांगली काके पूल असेल तो या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. जवळपास बारा बंधारे जे वारणा नदीवरील आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी नदीकाठच्या गावांना देखील वाळा शिराळा तहसील प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. सध्या पावसाचा जोर जो आहे तो सकाळपासून कायम आहे, मात्र तो कमी होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन सुजितसह सरफराज सनदी, zee 24 तास, Sangli.
Zee चोवीस तास.